शहापूर मुंबई नाशिक महामार्गावरील असनगाव येथील क्रिस्टल केअर हॉस्पिटलमध्ये स्वतंत्र दिनाचे औचित्य साधून वंधत्व निवारण, हृदयरोग तपासणी व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. अपत्यहीन जोडप्यांसाठी ही सुवर्ण संधी असून प्रथमच अशा प्रकारच्या शिबिराचे आयोजन शहापुरात करण्यात आल्याचे क्रिस्टल केअर हॉस्पिटलचे डॉक्टर संदीप रेड्डी यांनी सांगितले. यामध्ये वीर्य तपासणी, थ्री डी सोनोग्राफी या सुविधा मोफत मिळणार आहेत. वंधत्व निवारण तज्ज्ञ डॉक्टर वंदना अमोल पाटील यांच्याकडून अपत्यहीन दाम्पत्यांना मोफत सल्ला देखील देण्यात येणार आहे. या शिबिरामध्ये रक्तदाब तपासणी, शुगर तपासणी मोफत करण्यात येणार असून तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार ई सी जी सुद्धा मोफत करण्यात येणार आहे. त्याचबरोबर गरजू रुग्णांना मोफत एन्जिओप्लास्टी, बायपास, वॉल बदली करण्याची शस्त्रक्रिया महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत करण्यात येईल. खालील लक्षणे असल्यास नक्कीच शिबिराला भेट द्या. छातीत दुखणे, जळजळ होणे, अचानक घाम येणे, चालताना दम लागणे, छातीत व डाव्या बाजूला जबड्यांना वेदना होणे. महत्त्वाचे, या शिबिरात नाव नोंदणी करण्यासाठी फक्त तीस रुपये शुल्क असून रुग्णांनी शिबिराला येताना जुने मेडिकल रिपोर्ट्स, रेशन कार्ड घेऊन यावे, असे आवाहन क्रिस्टल केअर हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अमोल गीते यांनी केले आहे. नाव नोंदणीचा हेल्पलाईन नंबर शून्य आठ सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तेवीस पंचवीस चार असा आहे.